कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाच्या आईला जे आहे त्याच पुण्यातून तिच्या घरातून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. रेंज हिल्स इथलं जे युनिट थ्रीचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी युनिट फोरचं जे ऑफिस आहे तिकडे आता या अल्पवयीन मुलाच्या आई म्हणजेच शिवानी अगरवाल जे आहे तिला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. खरं तर याआधी जे आहे ते रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार झाल्याप्रकरणी त्यांचं देखील नाव घेतलं जात होतं. पहिला जो रक्ताचा नमुना आहे तर तो त्यांचाच असल्याचा जो आहे ते खरं तर सांगितलं जात होतं. पुणे पुण्यातील ससून रुग्णालयात जी समितीचं नेमणूक करण्यात आली होती त्यांच्याकडून अहवाल पाठवण्यात आला होता आणि या अहवालामध्ये जर पाहिलं तर तीन जणांचे रक्ताचे नमुने घेतल्याचं सांगितलं गेलं होतं आणि त्यातील जो एक नंबरचा नमुना होता तर तो एका महिलेचा असल्याचं सांगितलं जात होतं आणि हा नमुना खरं तर याच मुलाच्या आईचा म्हणजे शिवानी अगरवालचा असल्याची शक्यता वर्तवली जात होती. खरं तर गेल्या दोन दिवसांपासून शिवानी अगरवाल ही फरार असल्याचं सांगितलं जात होतं आणि आज आज पहाटे जे आहे ते त्यांच्याच घरातून शिवानी अगरवालला जे आहे ते पुणे पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. काही वेळातच आता या हे जे क्राईम ब्रांचचं युनिट फोरचं ऑफिस आहे इकडनं आता कोर्टात घेऊन जाण्याची शक्यता आहे आणि कोर्टाकडून जे आहे ती पोलीस कस्टडीची मागणी जी आहे ती आता पुणे पोलिसांकडून काहीच वेळात केली जाण्याची शक्यता आहे. खरं तर यामध्ये आतापर्यंत विविध वेगवेगळे आरोपी जे आहेत ते आता आपल्याला समोर येताना पाहायला मिळाले होते आणि काही दिवसांपूर्वी फरार असलेली शिवानी अगरवाल म्हणजेच अल्पवयीन मुलाची आई तिला देखील आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. यापुढची चौकशी जी आहे ती नेमकी आता कशी होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून मोना एनपुरे, सिविक मिरर.